कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ करत अनुकंपा धोरणही लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ठाणे मेट्रोसाठी बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्याला मंजुरी. देशी गायींचं संवर्धन करण्याच्या हेतूनं गायीला राज्यमाता म्हणून घोषित करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. गायींची देखभाल आणि चाऱ्यासाठी अनुदान योजनाही मंजूर. कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातल्या एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वितरणाचा प्रारंभ. निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चेसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक. काँग्रेस उद्यापासून इच्छुक उमेदवारांच्या घेणार मुलाखती. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दोन हजार बावीस या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. इस्रायलच्या हवाई हल्ल्यात लेबनॉन इथला हमासचा प्रमुख फतेह शरीफ ठार झाल्याचा इस्रायल संरक्षण दलाचा दावा. आणि येत्या पाच वर्षात क्रूज कॉल्स आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्यासाठी केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी क्रूज भारत मोहिमेचा मुंबईत केला प्रारंभ. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राज्यातल्या कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. कोतवालांसाठी अनुकंपा धोरणही लागू करण्यात आलं आहे. तसंच ग्रामरोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधन आणि प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. एम एम आर डी एला बिनव्याजी दुप्पट कर्ज सहाय्य देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. तसंच मुंबईतल्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती दिली जाणार आहे. ठाणे जिल्ह्यासाठीही महत्त्वाचे निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आले. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामासाठी बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या सुधारित आराखड्याला मंजुरी देण्यात आली. तर ठाणे बोरिवली भुयारी मार्गासाठी पंधरा हजार कोटी रुपये कर्ज स्वरूपात उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. ठाणे जिल्ह्यातल्या मौजे खिडकाळी इथली जागा रसायन तंत्रज्ञान संस्थेला देण्यात येणार आहे. केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य सरकारकडे हस्तांतरित केल्या जाणार आहेत. या जमिनींवर दुर्बल घटकांसाठी घरं बांधली जाणार आहेत. धारावी इथल्या अपात्र झोपडपट्टीधारकांना परवडणारी भाडेतत्वावरची घरं योजना तयार करण्याची जबाबदारी धारावी पुनर्वसन प्रकल्पाकडे दिली जाणार आहे. राज्यातल्या आणखी सव्वीस I T I संस्थांचं नामकरण, होमगार्डच्या भत्त्यात वाढ, विशेष शिक्षक पदाची निर्मिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेतल्या लाभामध्ये दुपटीनं वाढ करत उत्पन्नाची अट रद्द करणं असे निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आले.
देशी गायींचं संवर्धन व्हावं या हेतूनं राज्य सरकारनं आज गायीला राज्यमाता म्हणून घोषित केलं आहे. देशी गायींच्या चाऱ्यासाठी तसंच त्यांचा सांभाळ करण्यासाठी मंत्रिमंडळानं आज अनुदान देण्याचा निर्णय देखील घेतला. गायीचं भारतीय सांस्कृतिक वैदिक काळापासून महत्त्व आहे. त्याशिवाय दुग्धजन्य पदार्थांच्या अर्थकारणातही गायींची भूमिका महत्त्वाची आहे. हे लक्षात घेऊन देशी गायींची संख्या वाढवण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
आरक्षण संपवण्याबाबत काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यातून काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला आहे आणि म्हणूनच त्यांचं सत्य जनतेसमोर आणण्याचा निर्धार भाजपाच्या अनुसूचित जाती मोर्चा संमेलनात केला आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्र प्रदेशच्या भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं आज मुंबईत संकल्प संमेलनाचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, किरेन रिजिजू हे देखील यावेळी उपस्थित होते. सरकारनं अनुसूचित जातीकरता जे काम केलं त्याचा लेखाजोखा जनतेसमोर मांडणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
ज्या प्रकारे संविधान बदलाचा आणि आरक्षण संपेल असा फेक नरेटिव्ह मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांनी चालवला होता, आज त्याचा खरा त्यांचा खरा चेहरा उघड झाला आहे. राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण संपवण्याचं जे स्टेटमेंट केलं त्यातनं यांचे खरे दात काय आहेत, त्यांचा खरा चेहरा काय आहे हा समोर आलेला आहे. आणि म्हणून आज अनुसूचित जाती मोर्चाने हा निर्धार केला आहे की एकीकडे राहुल गांधींचं जे सत्य आहे, काँग्रेसचं जे सत्य आहे ते आम्ही समाजासमोर आणू आणि दुसरीकडे आपल्या सरकारने, आमच्या सरकारने अनुसूचित जातीकरता केलेले जे विविध कार्यक्रम आहेत ते देखील आम्ही जनतेमध्ये घेऊन जाऊ.
केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी आज मुंबईत दादर इथं चैत्यभूमीला भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. अल्पसंख्याक मंत्रालय हे विशिष्ट जातीपुरतं मर्यादित नसून सर्व जातींना समान न्याय हक्कासाठी हे मंत्रालय काम करत आहे, असं रिजिजू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
माइनॉरिटी अफेयर्स मिनिस्ट्री को मुस्लिम अफेयर्स मिनिस्ट्री के रूप में बनाया गया था. लोग ऐसे देखते थे कि माइनॉरिटी अफेयर्स मतलब मुस्लिम अफेयर्स, तो हमने इसको चेंज किया है. मोदी जी का आशीर्वाद से जब मुझे इस माइनॉरिटी अफेयर्स का मंत्री बनाया तो मैंने इसको चेंज करके सारा छह माइनॉरिटीज बराबर है ये किया. ठीक है, मैं बौद्ध हूं, लेकिन हम किसी का साथ इनजस्टिस नहीं करेंगे. हम सब समुदाय को एक साथ लेकर के चलेंगे. और महाराष्ट्र के अंदर में बौद्ध का संख्या भारत में सबसे ज्यादा है. सबसे ज्यादा होने के नाते मुझे महाराष्ट्र में ज्यादा काम करना है, ये तो नेचुरल बात है, ये अपेक्षित है.
केंद्रीय बंदरं, जलमार्ग आणि जहाज बांधणी मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज मुंबईत क्रूज भारत मिशन अंतर्गत विविध करारांवर स्वाक्षऱ्या करत या अभियानाची सुरुवात केली. येत्या पाच वर्षात क्रूज कॉल्स आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्याच्या उद्देशानं ही मोहीम सुरू केली आहे. या अभियानांतर्गत क्रूज क्षेत्रात चार लाख नोकऱ्या निर्माण केल्या जाणार आहेत. मुंबई बंदर प्राधिकरण, बंदर शाश्वतता संस्था आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन यांच्यात शाश्वतता उपक्रमांविषयी यावेळी करार झाले. क्रूज भारत मिशन अंतर्गत सागराच्या नैसर्गिक क्षमता आणि संसाधनांचा वैज्ञानिक पद्धतीनं उपयोग करून त्यातून विकास साधण्याचा प्रयत्न केला जाईल असं सोनोवाल म्हणाले. यामुळे सागरी पर्यटन वाढून स्थानिकांना रोजगारही मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दोन हजार बावीस या वर्षासाठी दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज ही घोषणा केली. नवी दिल्लीत आठ ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. सोळा जून एकोणीसशे पन्नास रोजी पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथं जन्मलेल्या मिथुन चक्रवर्ती यांनी मृगया या पहिल्याच चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार पटकावून आपल्या चित्रपट कारकिर्दीची दमदार सुरुवात केली. डिस्को हा नृत्य प्रकार आणि त्यावर आधारित अनेक चित्रपटातून मिथुनदा यांनी लोकप्रियता मिळवली. त्याबरोबरच चित्तथरारक ॲक्शनपट आणि रोमॅन्टिक चित्रपटात देखील त्यांनी साकारलेल्या अनेक भूमिकांना चित्रपट रसिकांनी पसंती दिली. पाच दशकांहून अधिक काळ सुरू असलेल्या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी विविध भारतीय भाषांमध्ये साडेतीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय. सिने कारकिर्दीसह सामाजिक क्षेत्रापाठोपाठ त्यांनी राजकीय क्षेत्रात देखील आपली यशस्वी वाटचाल सुरू ठेवली आहे. अतिशय प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांनी आनंद व्यक्त करत आभार मानले आहेत. हा पुरस्कार आपल्या कुटुंबाला आणि चाहत्यांना समर्पित करत असल्याची भावना मिथुन चक्रवर्ती यांनी व्यक्त केली आहे.
सर, अ, मैं सच बोलूं कि मैं मेरे पास कोई भाषा ही नहीं है, ना मैं हंस सकता हूं ना मैं खुशी से रो सकता हूं। इतनी बड़ी चीज है, कैसे जहां से मैं आ रहा हूं कोलकाता के एक ऐसे एक ब्लाइंड लेन से, फुटपाथ से लड़के इधर आया हूं, उस लड़के को इतना बड़ा सम्मान मैं सोच भी नहीं सकता। लिटरली मैं बागरुद्ध हो गया। बस इतना बोल सकता हूँ, ये मैं डेडिकेट कर रहा हूँ मैं अपने फैमिली को और मेरे फैंस पूरे विश्व में जहाँ भी हैं उन सभी को।
चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. मिथुन चक्रवर्ती यांची चित्रपट क्षेत्रातली वाटचाल अतिशय उल्लेखनीय आणि प्रेरणादायी आहे. मिथुन चक्रवर्ती यांची कारकीर्द नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे असं वैष्णव यांनी म्हटलं आहे.
बहुत ही गौरव की बात है कि मिथुन दा को दादा साहेब फाल्के अवार्ड दिया जा रहा है. मिथुन दा की पूरी ज़िंदगी स्ट्रगल और अचीवमेंट्स का एक कॉम्बिनेशन है. उन्होंने सिनेमैटिक हाइट्स अचीव की है सोशल कॉज के लिए और पब्लिक लाइफ में उनका बहुत बड़ा कंट्रीब्यूशन है. मैं मिथुन दा को बहुत बधाई देना चाहता हूँ.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद. एक लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओमकार आयुर्वेद.
पुणे मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण, छत्रपती संभाजीनगर इथेही शाखा सुरू.
आजी, गेला ना तुझा खोकला पळून?
हो ग हो, माझी डॉक्टर बाय.
आपण आपल्या आर्याला डॉक्टर बनवूया.
फीचा पैसा कोण भरणार? तुझा बाप का तुझा भाव?
भाऊ, सरकार नावाचा भाऊ.
सरकार? यो आता कोणचा भाव?
वय आहे, आपली आर्या डॉक्टर बनणारच. राज्य सरकारची योजना आहे, मुलीचं उच्च शिक्षण मोफत.
ए, मी डॉक्टर बनणार.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना आता मोफत शिक्षण. लेकींच्या शिक्षण खर्चाचं सरकारनं मनावर घेतलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
सर, तुमचं केवायसी अपडेट करायचंय, नाहीतर अकाउंट आणि एटीएम कार्ड ब्लॉक होतील.
सावधान, सावधान. अडीच कोटीचं बक्षीस मला. लक्षात ठेवा, अनोळखी कॉल्स, बनावट ईमेल्स, लिंक्स आणि फसव्या ॲप्सने तुमचा पिन, ओटीपी, पासवर्ड कधीही कोणाबरोबर शेअर करू नका. तुम्ही राहाल सावधान तर नाही होणार नुकसान. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे दीड लाख आणि हे वरचे.
राहू दे हे दागिने तुमच्याजवळ. आता राज्य सरकारने महात्मा फुले जन आरोग्य योजना विमा दीड लाखांपासून पाच लाखांपर्यंत वाढवलाय.
धन्यवाद.
शासनाला.
सर्वांचं आरोग्य जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे, वेदना यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्ण बरा झालेला नाही, मग अशा वेळी निराश न होता एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, नवीन मुंढ्यासमोर, गायत्रीनगर, जालना. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वेदनारहित उपचार पद्धतीचा पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. संपर्क सत्त्याण्णव सहाशे चाळीस दोनशे नव्वद त्र्याण्णव.
माझ्या बानं माझ्या आज्याचं नाव मोठं केलं, म्या माझ्या बाचं नाव मोठं केलं, आणि आता ह्यो ह्याच्या बाचं नाव मोठं करणार बघ.
फकस्त बाच अन आईचं.
वय वय, आई बापाचं दोघांचं नाव मोठं करणार.
कागदपत्रांवर वडिलांसोबत आईचं नावही जोडलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना अनुदान वितरित करायला आजपासून सुरुवात झाली. त्यानुसार आज पहिल्या टप्प्यात एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीत ऑनलाईन पद्धतीनं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलं. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे अर्थसहाय्य करण्याच्या हेतूनं हे अर्थसहाय्य देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून सव्वीस सप्टेंबरला सुमारे अडतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच बहिणींच्या खात्यात एकूण पाचशे चौऱ्याऐंशी कोटी आठ लाख रुपये जमा झाल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी समाजमाध्यमावरील संदेशात सांगितलं आहे. उर्वरित बहिणींना लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून सर्व पात्र बहिणींना महिन्याच्या अखेरपर्यंत लाभ मिळेल असं त्यांनी संदेशात म्हटलं आहे.
राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात शिंदे समितीचा अहवाल आज मान्य केला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकार सकारात्मक असून शिंदे समिती नेमल्यापासून आतापर्यंत सुमारे एक लाख शहात्तर हजार कुणबी नोंदी सापडल्या असल्याची माहिती मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली. मराठा आरक्षणाबाबत आज सह्याद्री अतिथीगृहात विविध मराठा संघटनांशी आणि उपसमितीशी बैठक झाली. त्यानंतर पाटील यांनी या बैठकीबाबत प्रसारमाध्यमांना माहिती दिली. सरकारनं आरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं अनेक गोष्टी सुकर केल्या आहेत. सरकारनं कुणबी नोंदींसाठी लागणाऱ्या पुराव्यांना दहाऐवजी बेचाळीस पर्याय दिले आहेत. त्यामुळे कुणबी दाखला मिळवणं आणखी सोपं झालंय असं त्यांनी सांगितलं. या बैठकीत मराठा समाजाकडून आलेल्या मागण्यांचीही त्यांनी माहिती दिली. येत्या दोन दिवसात मुख्यमंत्र्यांसोबत याबाबत बैठक घेणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून मुलींना आत्मरक्षणासाठी प्रशिक्षण देण्याच्या हेतूनं कौशल्य विकास मंत्रालयाच्या हर घर दुर्गा अभियानाचा प्रारंभ आज लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते झाला. यावेळी कुर्ल्याच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नाव बदलून महाराणा प्रताप औद्योगिक संस्था असं करण्यात आलं. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. केरला स्टोरी चित्रपटाची अभिनेत्री अदा शर्मा या कार्यक्रमाला उपस्थित होती. तिनं महिलांना स्वसंरक्षणाचे धडे दिले. या अभियानाअंतर्गत राज्यातल्या शासकीय औद्योगिक संस्थातील तरुणींना तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून स्वसंरक्षणाचं मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाबाबत चर्चा करण्यासाठी आज महाविकास आघाडीची मुंबईत बैठक झाली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत, अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील या बैठकीला उपस्थित होते. दरम्यान काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचा निर्णय घेतला आहे. उद्यापासून आठ ऑक्टोबरपर्यंत विविध जिल्ह्यात या मुलाखती होणार आहेत. दहा ऑक्टोबरपर्यंत सर्व नेते आपला अहवाल प्रदेश काँग्रेसला देतील. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत आज जळगाव रेल्वे स्थानकावरून विशेष गाडी अयोध्येकडे रवाना झाली. यावेळी यात्रेकरूंचं जल्लोषात स्वागत करत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तीर्थदर्शनासाठी जिल्ह्यातून एक हजार एकशे सत्याहत्तर अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी आठशे लाभार्थींची या योजनेसाठी लॉटरी पद्धतीनं निवड करण्यात आली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून अयोध्येला जाण्याचं स्वप्न पूर्ण होत असल्याची भावना यात्रेकरूंनी व्यक्त केली.
मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेच्या अंतर्गत आज ही ट्रेन अयोध्येला जाते आहे. प्रभू रामचंद्र लालाचं दर्शन घेण्यासाठी लोक जात आहेत. त्याच्यामध्ये अतिशय उत्साह आहे. ट्रेनही अतिशय सुंदर आहे. नाश्त्याची जेवणाची व्यवस्था मध्ये डब्यात केलेली आहे. ए सी बोगी आहे. मला वाटतं आज येथून जाणारे सगळे जे काही भक्तगण आहेत ते आज आनंदाने मनाने खूप खुश आहेत की खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था शासनाने या माध्यमातून ठेवली आहे.
मला देवाचं दर्शन झालं पाहिजे हे आमची मना उत्सुक आशा आहे आणि ते व्हायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी आमच्या आशा पूर्ण केल्या आणि आम्ही चाललो अयोध्येला रामाचं दर्शन घेण्यासाठी आणि रेल्वेने चाललो आहे. आम्हाला एसीची गाडी मिळाली आहे. पुन्हा आमची सर्व्हिस सोय खाणे.
बाबा मला शाळेतून घरी सोडायला यायला आता मी विद्यार्थी नाही, शिक्षिका आहे. आणि आता माझ्या सासरी आले हो मी बाबा.
अगं म्हणूनच तेवढंच आपलं लेकराला भेटल्यासारखं. अगं आणि आता माझ्या खिशातनं कुठं पैसे खर्च होत आहेत? अगं आम्हा ज्येष्ठ नागरिकांना सरकारनं एसटीचा प्रवास मोफत केलाय.
बाबा.
ए पोराव, आता तुमच्या मॅडम ना घरी सोडाय त्यांचा बाबा रोज येणार. अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना एसटी प्रवास मोफत. ज्येष्ठांचं हित पाहिलंय आपलं सरकार, लाडकं सरकार.
आज तर पार्टी हवी. आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया,
इथेच करूया पार्टी.
Pizza party. Yes.
चल तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
मज्जा नाही या देशात तुमच्यासारखी पोरं वरांडे उपवत बसणार, काही मज्जा नाही.
लिथियम बॅटरी निर्मिती प्रकल्प, गुंतवणूक रुपये पंचवीस हजार कोटी.
मज्जा नाही.
इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहन निर्मिती प्रकल्प सत्तावीस हजार दोनशे कोटींची गुंतवणूक.
मज्जा नाही.
सोलार पीव्ही इलेक्ट्रोलायझर तेरा हजार सहाशे सत्तेचाळीस कोटी.
मज्जा.
सेमी कंडक्टर चिप बारा हजार कोटी.
दोन लाख नोकरीच्या संधी आहेत काका. दोन्ही दावोस दौऱ्यात मिळून ना एकूण पाच लाख कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली आहे, ज्यातली सत्तर टक्के गुंतवणूक प्रगतीपथावर आहे.
होय काय?
कसं आहे ना काका, आम्ही व्हरांडा उबवत नाही आहोत. आमचं स्टार्टअपला घेऊन डिस्कशन चाललेलं.
मजा आली.
उद्योग आणि गुंतवणुकीत अग्रस्थान जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आज काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची अंबाला इथं प्रचारसभा झाली. हरियाणात या निवडणुकीत परिवर्तन होणार असून पुढे दिल्लीतही सत्ता परिवर्तन होणार आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. सत्ता आल्यावर सरकार गरिबांना किती पैसे देतं आणि त्यांच्याकडून किती पैसे काढून घेतं याचा हिशेब आम्ही घेणार आहोत. आम्हाला अदानीचं सरकार नको तर शेतकरी आणि गरिबांचं सरकार हवं आहे असं राहुल गांधी म्हणाले. भाजपा नेते राजनाथ सिंह यांची चरखी दादरी इथं प्रचारसभा झाली. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारविरोधात एकही भ्रष्टाचाराचा आरोप लागला नाही, उलट काँग्रेसच्या कारकिर्दीचा इतिहास भ्रष्टाचाराचाच राहिलाय अशी टीका राजनाथ सिंह यांनी केली. जम्मू काश्मीर विधानसभेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी उद्या होणाऱ्या मतदानासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी अतिशय कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. या टप्प्यात उद्या सात जिल्ह्यांमध्ये चाळीस जागांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये सोळा जागा काश्मीरमध्ये तर चोवीस जागा जम्मू विभागात आहेत. या निवडणुका तसंच हरियाणामध्ये एकाच टप्प्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांची मतमोजणी आठ ऑक्टोबरला होणार आहे. फुलपाखरांचे संवर्धनाविषयी जनजागृती करण्यासाठी सप्टेंबर महिना देशभरात फुलपाखरू महिना म्हणून ओळखला जातो. यानिमित्त वाशिमच्या तपोवनात फुलपाखरांची ओळख आणि मोजणी करण्याच्या उद्देशानं वॉक विथ बटरफ्लाय या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. वत्सगुल्म जैवविविधता संवर्धन संस्थेनं तामकराड, तपोवन आणि एकबुर्जी परिसरात फुलपाखरांची गणना केली. या उपक्रमात जिल्ह्यातल्या निसर्गप्रेमींनी उत्साहानं सहभाग घेतला. यावेळी तपोवनाच्या जंगलात जगातील सर्वात लहान दोन फुलपाखरांची नोंद करण्यात आली. तसंच कृष्णचक्री, मोठा चांदवा, गुलाबराणी आणि अशा सत्तेचाळीस प्रजातींची नोंद करण्यात आली. फुलपाखरांच्या संवर्धनासाठी सर्वांनी हातभार लावण्याचं आवाहन यावेळी पक्षी अभ्यासक मिलिंद सावदेकर यांनी केलं.
फुलपाखरांची जी संख्या आहे आणि विविधता आहे हे पर्यावरणाचे सूचक आहेत. त्यांचे संवर्धन व्हावे, त्यांच्या अधिवासाचे संवर्धन व्हावे आणि शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांनासुद्धा यामध्ये समाविष्ट करून हा कार्यक्रम आम्ही इथे घेण्यात येतो. या सप्टेंबरमध्ये दोन हजार चोवीसमध्ये आम्ही जवळपास साठ प्रकारच्या फुलपाखरांची आम्ही नोंदी घेतलेल्या आहेत. यामध्ये कॉमन लेपर्ड असेल, कॉमन क्रो असेल, इमिग्रंट असेल, टेल जे असतील, अशा अनेक प्रकारचे फुलपाखरांची इथं नोंदी घेण्यात आली.
इस्रायलनं लेबनॉनवर केलेल्या हवाई हल्ल्यात हमासच्या लेबनॉन इथल्या संघटनेचा प्रमुख फतेह शरीफ मारला गेला असल्याचा दावा इस्रायलनं केला आहे. शरीफ लेबनॉन इथं हमास आणि हिजबुल्ला या दोन्ही दहशतवादी संघटनांचा समन्वयक म्हणून काम करत असे. तसंच हमाससाठी सदस्य आणि शस्त्रास्त्र गोळा करण्याचं काम तो करत असे.
कानपूर इथं सुरू असलेल्या भारत बांगलादेश दरम्यानच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज चौथ्या दिवसाअखेर बांगलादेशच्या दुसऱ्या डावात दोन बाद सव्वीस धावा झाल्यात. अद्याप बांगलादेश सव्वीस धावांनी पिछाडीवरती आहे. भारतानं वेगवान खेळी करत नऊ बाद दोनशे पंच्याऐंशी धावांवर आपला पहिला डाव घोषित केला. बांगलादेशच्या पहिल्या डावातल्या दोनशे तेहतीस धावांवरून भारतानं बावन्न धावांची आघाडी घेतली. यशस्वी जयस्वालनं बहात्तर तर के एल राहुलनं अडुसष्ट धावा केल्या. मेहदी हसन मिराजनं सर्वाधिक चार गडी बाद केले. या सामन्यात भारतानं पंचवीस षटकात दोनशे चार धावा करत कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद द्विशतक झळकावण्याचा विक्रम केला आहे. तर रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल यांनी अवघ्या तीन षटकात पन्नास धावांचा टप्पा पार करत विश्वविक्रम नोंदवला. नेपाळमध्ये पूर आणि भूस्खलनाच्या घटनांमध्ये मृतांची संख्या दोनशे पाचवर पोहोचली आहे, तर दोनशे साठ जण जखमी झाले आहेत. काही लोक बेपत्ता आहेत. सुरक्षा यंत्रणांच्या मदतीनं शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. साडेचार हजाराहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. नेपाळमधील मुसळधार पावसाचा बिहारलाही फटका बसला. बिहारमध्ये पूरस्थिती निर्माण होऊन जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालं आहे. तेरा जिल्ह्यांमधील सुमारे दीड लाख नागरिक पुराच्या तडाख्यात सापडले आहेत. नद्याच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. अमरावती आणि अकोला जिल्ह्यात आज दुपारी दीड वाजायच्या सुमाराला भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. भूकंप मापकावर या धक्क्यांची तीव्रता चार पूर्णांक दोन रिक्टर स्केल इतकी होती. चिखलदरा तालुक्यातल्या अमझरी या गावाजवळ या भूकंपाचं केंद्र होतं. भूकंपात कुठलीही जीवित वा वित्तहानी झालेली नाही. हवामान. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांसह पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर विदर्भात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. तर उद्या कोकण, मध्य महाराष्ट्रात मेघगर्जना आणि विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर पस्तीस पंचवीस, पुणे तेहतीस वीस, छत्रपती संभाजीनगर बत्तीस बावीस, नाशिक बत्तीस बावीस, कोल्हापूर तेहतीस तेवीस, रत्नागिरी तेहतीस पंचवीस, सोलापूर पस्तीस चोवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ करत अनुकंपा धोरणही लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ठाणे मेट्रोसाठी बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्याला मंजुरी. देशी गायींचं संवर्धन करण्याच्या हेतूनं गायीला राज्यमाता म्हणून घोषित करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. गायींची देखभाल आणि चाऱ्यासाठी अनुदान योजनाही मंजूर.
कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातल्या एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वितरणाचा प्रारंभ. निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चेसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक. काँग्रेस उद्यापासून इच्छुक उमेदवारांच्या घेणार मुलाखती. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दोन हजार बावीस या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. इस्रायलच्या हवाई हल्ल्यात लेबनॉन इथला हमासचा प्रमुख फतेह शरीफ ठार झाल्याचा इस्रायल संरक्षण दलाचा दावा. आणि येत्या पाच वर्षात क्रूज कॉल्स आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्यासाठी केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी क्रूज भारत मोहिमेचा मुंबईत केला प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.